येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सांगतो की नगरपालिकाची निवडणूक आता या दोन चार दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. मला तरी वाटतंय की कालपासूनच आचारसंहिता लागली आपल्या हिंगोलीमध्ये. सतराला सतरा वार्डामध्ये पेट्रोलिंगच्या ड्युट्या लागल्या. किती? आता तुम्ही सांगा, हार वार्डामध्ये चाललो आम्ही, जर आमच्या बहिणीच्या पाया पडत असेल, माईच्या पाया पडत असेल, बापाच्या पाया पडत असेल आणि ते जर विरोधकाच्या डोळ्यामध्ये जर खुपत असेल तर बापू तू हे ते देव तुम्हाला सांगतो याचे डोळे पण आंधळे करून टाकल, ध्यानात ठेवा. आलं का लक्षात तुमच्या? देवाचं सोपं काम आहे का हो? आता आम्ही त्या ठिकाणी चाललो, पाया पडायलो आणि तुम्हाला जर ते खपत नसेल तर किती अवघड आहे. अरे सतराला सतरा प्रभागामध्ये आमचे उमेदवार फिट झाले. एका एका प्रभागामध्ये आमच्याकडे पाच पाच सहा सहा उमेदवार आहेत. आणि विरोधी पक्षवाल्याला मला सांगायचं आहे, हे घ्या जरा मीडियावाले, मी जे सांगायलो ते, आमच्याकडे सतराला सतरा प्रभागामध्ये एका एका प्रभागामध्ये पाच पाच सहा सहा सात सात उमेदवार आहेत. किती? सात सात. मला विरोधकाला सांगायचं आहे की दोन चार वार्ड जर सोडले, बाकीच्या तेरा वार्डात तुमच्याकडे भोपळा आहे, भोपळा. इमानदारीने सांगायला.